नमस्कार, व्ही एस न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. व्ही एस न्यूजचा आजचा स्पेशल रिपोर्ट. सोलापूर जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षण अधिकारी श्री कादर शेख यांनी पालावरच्या शाळेला दिली भेट. माननीय शिक्षण अधिकारी प्राथमिक श्री कादर शेख यांनी बार्शी तालुक्यातील उपळाई ठोंगे येथील इंद्रेश्वर साखर कारखान्याच्या शाळेला भेट दिली. ही शाळा गेली पाच वर्ष गळीत हंगामामध्ये पाच महिन्यासाठी चालू राहते. या शाळेमध्ये तीन ते चौदा वर्ष वयोगटातील मुले शंभर ते दीडशे मुले दरवर्षी या ठिकाणी येतात. ही शाळा शिक्षण विभाग पंचायत समिती बार्शी तसेच लायन्स क्लब बार्शी तसेच टाउन तेजस्विनी ग्रुप व इंद्रेश्वर शुगर मिल्स भगवंत नगर उपळाई ठोंगे यांच्या सहकार्यातून ही शाळा चालवली जाते. या शाळेतील मुलांना मध्यभोजन, शैक्षणिक साहित्य, दप्तर, गणवेश, बूट, सॉक्स इत्यादी शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात येते. यावेळी शिक्षण अधिकारी यांनी मुलांमध्ये बसून मुलांचे प्रश्न व गुणवत्ता विषयी चौकशी केली. तसेच विविध अडचणी मांडल्या असता यावर शिक्षण अधिकारी यांनी लवकरात लवकर अडचणी मार्गी लावण्यासाठीचा प्रयत्न करतो असे त्यांनी म्हटले.
प्रस्ताव पाठवा,
म्हणजे हे किराणा जर आमचा वाचला तर कारखान्याला आणखी जे शैक्षणिक साहित्य लागतं अं, ते आम्हाला आणखी त्यांना मागता येईल.
करू आपण. आणखी काय?
बाकी काही नाही साहेब, अं, ज- या पद्धतीने शाळा चालते.
शिक्षकाचं कसं केलं?
शिक्षकांचा ह्या क- हे आहेत अं, शीतल मॅडम आहेत, शीतल लोकरे, अं, उपळाईचे डी एड आहेत त्यांचं, अं, ते एक, अं, कोमल मॅडम आहेत आणि एक आहेत आणखी भाग्यश्री मॅडम. अशा तीन महिला आपण ठेवलेल्या आहेत. मग तीन महिला उपळायच्याच आहेत. मग त्यांना आपण काय करतो की बाबा लायन्स क्लब आहे, त्यांना थोडं विनंती केली की तुम्ही महिन्याला दोन एक हजार रुपये प्रत्येकाला द्या आणि कारखान्याला एक पाच हजार अं, त्यांच्याकडून मंजूर करून घेतलेत. की असे ते महिन्याला पाच हजार सहा हजार काय असतील ते त्यांना आपण ते पद्धतीनं देतो. आणि लायन्स क्लबची काय मदत घेऊन आता ड्रेस वाटलेत साहेब, असे ड्रेस वाटलेले आहेत त्यांना, अशा पद्धतीचे ड्रेसचाही कार्यक्रम घेतलेला आहे त्यांची.
ड्रेसचं काय आपल्याकडे शिल्लक भोगोला शिल्लक आहे, भरपूर आहे, ते घ्या ना काढून.
हो, शैक्षणिक साहित्य आम्ही असंच जमा करतो,
त्यांच्याकडे शिल्लक आहे त्यांच्या साहित्य तर फक्त साहित्य द्या त्यांचं.
काढून ठेवलेली आहे, काढून ठेवलेली आहे. हो हो. आणि फक्त धान्यादी मालाचा एक तेवढा आम्हाला कायमस्वरूपी कसं होईल.
मला तो प्रस्ताव पाठवा, करून घेऊ.
हो, कारण साठ सत्तर विद्यार्थी.
नाव नाही सांगितलं. हा चाल.
हा, चला, चाल चाल आहे बा. चल गाडीत येतो का? गाडीत बसून येतो.
ए ए दररोज तुम्ही शाळेत येता का रे? हा, कोण मॅडम शिकवतात का तुम्हाला? हे सगळे साहेब जिल्ह्याचे साहेब आहेत, तुम्हाला सांगितलं होतं ना?
बसायला वगैरे काही
हा हा हे सगळेजण दररोज शाळेत येतात. तुम्हाला दप्तर मिळालंय, भात खायला मिळतो, मॅडम शिकवतात. हा, आणि तुमचे वडील कुठे जातात? सगळे आई वडील कुठे जातात? किती वाजता जातात? तीन वाजता, साडेतीन चार वाजता साहेब हे जातात.
जाता का शाळा सोडून त्यांच्या बरोबर?
मग आता
ना दररोज इकडे येता ना? शिकून तुम्हाला काय साहेब बनायचं का नाही? नोकरी घ्यायची का नाही?
काय म्हणणार, कोण काय बनणार सांगा रे साहेबाला. कोण काय म्हणणार, शिकून काय होणार?
फौजी? अरे वा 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 वा, काय नाव तुझं? लखन.
लखन
फौजी बनायचं आहे तुला रे?
पोलीस.
पोलीस. अरे शाबास. तुला रे काय बनायचं? चालला काय बनायचं? चाल चाल काय बनत नाही.
आणखी कुणाला काय रे, तुला काय बोलायचं सांगा साहेबांना बोला. हा पोलीस. मुली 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 बोला की, मुली बोला ना साहेबांना.
आर्मी.
आर्मी मध्ये. हा, त्यासाठी त्यासाठी काय करावं लागतंय? दररोज शाळेत यावं लागतंय, अभ्यास करावा लागतंय. हा हो का साहेब, अशी अशी मुलं आहे हो का साहेब?
मग शाळेत शाळेत येणार का सगळे?
हो का आता तो का ती मुलगी मुलगी ती शाळेत येण्यासारखी, पण ते तिकडे जात.
आता काय करतात माहिती का, दुपारी दोन नंतर इथं भात असतो, भात खायच्या टायमाला पूर्ण गर्दी होती,
आता साहेब
बर चल
वर्गात थांब थांबायला सुद्धा जागा नव्हती.
पहाटे साडेतीनला जातात साहेब, साडेतीन ला जातात पहाटे, आणि तीन साडेतीनला मग इथं येतात.
चल
तोपर्यंत आपल्या शाळेचा त्यांचा आधार भेटतो.
हा ते काय त्यांना
ठीक आहे. अं, तुम्ही ते पोषण आहाराचं हे करा, मला प्रस्ताव पाठवा तुम्ही.
हो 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 चालेल चालेल.
हा हे आणि
नंतर या म्हणून आमच्या शाळेवर.
हो ठीक आहे. हा बाय. हा.